Hi friends, welcome back to our YouTube channel typical middle class Marathi. मी आज आपण एक छोटीशी श्रद्धाळू गोष्ट पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची ही जी आपली सेवा आहे ती गणपतीची सेवा आहे. ज्यावेळेस तुम्हाला लग्न लग्न जमवण्यामध्ये काही अडचणी येत असतील, काही विघ्न येत असतील, पत्रिका चांगली असेल, सगळं सगळं चांगलं असेल तरी पण कुठे ना कुठे अडचण येत असेल, यासाठी आज एकदम साधी सोपी कोणीही करू शकेल अशी मी सेवा सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर आपल्याला माहीत आहे सुपारी, जिला आपण गणपती म्हणून पूजतो आणि कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गणपतीला म्हणजे गणपती देवतेला किती महत्त्व आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आणि आज आपण ह्या गणेशाचीच पूजा करणार आहोत आणि ह्याच गणेशाला थोडीशी आराधना करणार आहोत की जे काय आहे ते सगळं काही सुरळीत होऊ दे यासाठी. म्हणून आपण सगळ्यात पहिलं तर ही सुपारी आहे, याचे हे पाणी घालून घ्यायचं सुपारीवर आणि पाणी घालताना श्री गणेशाय नमः असं म्हणायचंय. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पंचामृत पंचामृताने अभिषेक घातलात तरी चालेल. सुपारीऐवजी तुमच्या घर देवघरात जो छोटीशी आपली पितळेची मूर्ती असती गणपतीची ती घेतली तरी चालेल, परंतु मी एकदम साधी सोपी सेवा सांगते त्यामुळे मी सुपारी घेतली आहे आणि याला पण गणपती म्हणून पूजतोय. अशा पद्धतीने ही आपली जे गणपतीचा जो अभिषेक आहे साध्या सोप्या पद्धतीने झालेला आहे. आता मी हे पुसून घेते. सुपारी सुपारी ही पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि पुन्हा ज्या भांड्यामध्ये ठेवली होती ते भांडं पण कोरडं पुसून करायचं. आणि त्यानंतर ना हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्यात. सगळ्यात पहिलं तर हळदी कुंकू आणि अक्षता आणि हे एक जास्वंदीचं फूल आहे, हे देवाच्या चरणी ठेवायचे आणि मनोभावे प्रार्थना करायची. दोन सेवा सांगणार आहे, त्यातली पहिली सेवा किंवा जो उपाय तो ऐक पहा. आपली जी रेग्युलरची हळद असते ती घ्यायची आणि थोडंसं आपल्या हातावर घ्यायची अशी, फार जास्त नाही किंवा कमी नाही, पाहू शकता. आणि याच्यात पाणी घालायचं आहे थोडं थोडं करून, एकदम पाणी घालायचं नाही आहे. एक जसा आपला चंदनाचा लेप असतो तसा हळदीचा लेप करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने.
हा जो उपाय आहे हा तुम्ही मंगळवारीच करायचा आहे. मंगळवार गणपतीचा वार असतो, त्यामुळे मंगळवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने हा हळदीचा लेप जो आपण बनवलाय तो थोड्या वेळाने तो परत कोरडा होऊन जातो, त्यामुळे आत्ता थोडंसं पाणी एखादा थेंब जास्त असेल तरी चालेल, कारण हवेने ते परत सुकलं जातं अशा पद्धतीने. आणि हा असाच हातात घेऊन आता मी इथली जी थोडी हळद आहे ती आपल्या या गणपती बाप्पाला लावतीये. आणि ही जी हळद आहे ती आपल्या गावातलं कुठलंही एखादं गणपती मंदिर असेल, प्रत्येकाच्या गावात असतंच गणपती मंदिर, गणपतीच्या कपाळावरती याचं जसं आपण चंदनाचा टिळा लावतो अशा पद्धतीने गोलाकार टिळा लावायचा आहे हे अशा पद्धतीने. आणि ही जी हळद आहे ही खालच्या बाजूची, ही हिचा असं थोडासा पार्ट घ्यायचा आहे आणि आपल्या अंगावर स्वतःच्या कपाळाला, दंडांना, हाताला वगैरे उतरती हळद लावून घ्यायची असे ह्या पद्धतीने. फक्त थोडासा तुकडा आपल्या अंगावर लावायचा आहे, बाकीचा पूर्ण गणपती बाप्पाकडे ला कपाळाला लावायचा आहे. आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करायची, जी काही तुमच्या मनातली इच्छा असेल लग्नाविषयीची ती किंवा जी काही अडचण असेल ती सांगायची आणि दूर कर म्हणून विनवणी करायची. हा झाला आपला पहिला उपाय. आता मी हा जो लेप आहे हा पुन्हा ठेवून देते. पहिला लेपाचा तर सांगितलेच सांगितलेलाच आहे. आता दुसरा आहे अक्षतांचा. ह्या आपल्या हा दोनपैकी एक केला तरी चालतो, दोन्ही करण्याची गरज नाही. थोडेसे अक्षता घ्यायच्यात आपल्या हातावरती, त्याच्यामध्ये थोडंसं हळद घालायची आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हे असं जसं आपण अक्षता बनवतो त्या पद्धतीने अक्षता बनवून घ्यायच्यात आपल्या हातावरती. फक्त ज्या पांढऱ्या अक्षता आहेत त्या पिवळ्या झाल्या पाहिजे याची खबरदारी घेतली पाहिजे. एकच कलरच्या अक्षता बनवायच्यात, कुंकवाच्या वगैरे नाही, फक्त हळदीच्या अक्षता बनवायच्यात. आणि ह्या ज्या बनवलेल्या अक्षता आहेत आणि ह्या ज्या बनवलेल्या अक्षता आहेत ह्या आत्ता ओल्या दिसत असतील, परंतु ह्या पूर्ण हवेने वाळून जाणार आहे, त्यामुळे ह्या एका वाटीत काढायच्यात किंवा असाच हात घेऊन मंदिरात गेलं तरी चालेल. आणि त्या आत्ता मी ह्या थोड्या आपल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर घालतीये आणि से गणपती बाप्पांना सांगायचे आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती. आणि ह्या ज्या अक्षता आहेत ज्यावेळेस आपण मंदिरात जाणार आहोत तिथे पण गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत अशा पद्धतीने जसं आपण टाकतो. आणि जो काही तुम्हाला विवाह जमवताना अडचणी येत असतील त्या सांगायच्यात आणि दूर कर अशी विनवणी करायची आहे.
ह्या दोन्ही जे उपाय आहेत ते खूप प्रभावशाली आहे, पण जेव्हा तेव्हाच प्रभावशाली आहे जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवाल, देवावर देवावर मनोभावे श्रद्धा ठेवाल. त्यामुळे जर तुम्हाला मनोभावे श्रद्धा असेल देवावर किंवा मनातनं असं वाटत असेल की हो खरंच काहीतरी पॉझिटिव्हिटी भेटणार आहे आपल्याला ही सेवा करून, तरच करा. मनात जर का भाव नसेल तर देव अजिबात पावत नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह विचाराने ही सेवा करा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.